आज मी इथे बनवली आहे करवंदाची चटणी, ती पण पाट्यावर वाटून बनवलेली. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. मग आज करूया करवंदाची चटणी. आमच्या कोकणामध्ये ना ही करवंद अशीच कोणी विचारत नाही या करवंदांना. आता ही मुंबईमध्ये बघा, ही मी दहा रुपयाची ही गेवडी करवंद घेऊन आली. कोकणामध्ये अशीच पडलेली असतात, पडून जातात, कोणी विचारत नाहीत. आणि अगदी ही पिकली की काळी काळी होतात, तेव्हा मात्र खायला ना खूप छान लागतात. तर म्हटलं आता सीझन संपायच्या आधी एकदा तरी करवंदाची ही चटणी आपण करूया म्हणून म्हणून मी ही घेऊन आली. तर आता त्याच्यासाठी इथे मी एक वाटी हे खोबरं घेतलेलं आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं पण घालतात काय काय जण, आणि इथे लसूण घेतलेलं आहे सात ते आठ पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि मीठ. एकदम सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी. ही ना मी आता पाट्यावरती जरासं असं वाटून करणार आहे, खूप छान एक मस्त चव येते म्हणून. एवढी करवंद काय मी घालणार नाहीये यामध्ये, थोडीच करवंद घालणार आहे, नाही तर खूप आंबट होणार, आंबट असतात ना ही. तर त्यासाठी अर्धी करवंद घेणार आहे मी. तुमच्या इथे करवंद जर मिळत असतील ना तर नक्की एकदा तरी करवंदाची चटणी ना करून बघा, खूप छान लागते मस्त अशी. आणि कैरीचा सीझन पण आता सध्या चालू आहे, करवंद नसतील तर कैरी घालून ही चटणी बनवून बघा, खूप छान मस्त लागते, अप्रतिम अशी. तर आता ना पहिली मी आधी पाट्यावर पण करू शकता तुम्ही, नाहीतर याच्यावर पण थोडीशी करवंद आणि अशी वाटून घ्यायची आहेत. मी जरा असं पाट्यावरती मी प्रयत्न करते, छान मस्त मला एक पाट्यावरती ना वाटून खायची ना म्हणजे इच्छा झाली आहे, तर म्हटलं आपण पण करूया. पहिले अशी ना ठेचून घ्यायची करवंद ही. पाटा आहे माझा छोटा, दोनदा मला करावं लागेल, थोडं थोडं करून वाटावं लागेल. ठीक आहे, मला पाट्यावरती वाटूनच करवंदाची चटणी करायची आहे, एक मस्त चव येते ना म्हणून त्याच्यासाठी मी अशी ही करवंद आहेत ना थोडी थोडीशी जरा वाटून घेते. पहिले अशी थोडीशी चेचून घ्यायची आहे, मग नंतर मग खोबऱ्याबरोबर वाटायची आहे ती. थोडंसं खोबरं, थोडं थोडंसं पाणी आणि हे घालून आता करून घेणार आहे मी. ही चटणी ना मी पाट्यावरच वाटून घेते आता, थोडी थोडी करून. थोडं ना असं ना चेचून घेतलं ना की पटकन आपल्याला वाटायला ना सोपं पडतं.
मिरच्या पण घालते मी यामध्ये, आलं पण घालू शकता, आलं पण घालतात काही जण. थोडंसं पाणी टाकायचंय. माझा हा पाटा ना खूप छोटा आहे, त्यामुळे जरा वाटताना प्रॉब्लेम होईल. तर मी नाही अशीच आहे ना वाटून घेते, पाट्यावरच वाटणार आहे मी हे. तर मुंबईच्या ठिकाणी काय मोठे मोठे पाटे काय कोण ठेवू शकत नाही, त्यामुळे आपल्या घरामध्ये एक पाटा असावा म्हणून मी या छोटा पाटा घेऊन आली. म्हणजे खूप वर्षापासूनचा हा पाटा आहे, मोठा पाटा होता आमच्याकडे, पण तो काय वापरत नाही. मीठ घालायचंय. तर ही ना अशी चटणी ना मी ना वाटून घेते पाट्यावरच. थोडी होत आली आहे आणि आपल्याला कशी प्रॅक्टिस नसते ना, खरंच पूर्वीच्या काळी ना पाट्यावरती कसं वाटायचे, एवढ्या माणसांचं जेवण कसे करायचे, खरंच कमाल होती. आता मला एवढीच फक्त एक थोडीशी हे करायला अर्धा तास लागला. आता माझा पाटा पण छोटा आहे, त्याच्यामुळे मला तीन वेळा तरी घ्यावं लागलं, तीन ते चार वेळा. पण मला पाट्यावर करायची हौस म्हणून मी आता केली आहे चटणी. ही खूप छान झाली आहे, मस्त. ही बघा थोडी जाडसरच झाली आहे.
पण चवीला खूप छानच असेल, मस्त अशी. तर शेवटी मी केली, थोडीशी काढून ठेवली, थोडी थोडी करून करते. झाली आहे फायनली. रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. थोडीशी मेहनत केलेली आहे तर रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुमच्या इथे करवंद किंवा कैऱ्या मिळत असेल तर नक्की ट्राय करा तुम्ही. पाटा जर नसेल पाटा नसेल तर मिक्सरमध्ये जरूर करून बघा. काही नाही, ओलं खोबरं, लसूण, आलं पण थोडं काही जण टाकतात, मी नाही टाकलंय. मीठ, कोथिंबीर टाकलेली आहे थोडीशी, आणि करवंद नाही तर कैरी टाकायची. जेवढं खोबरं असेल त्याच्या अर्ध टाकायची आहे कैरी, नाही तर करवंद. खूप छान अप्रतिम लागते ही भाकरी बरोबर, भारीच एकदम छान. मी याला सुकट लावणार आहे, सुका जवला जो असतो ना तो भाजून लावणार आहे मी, तर अजूनही अप्रतिम होणार आहे ही चटणी. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी जर आवडली असेल थोडी जरी तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. थोडीशी मेहनत केली आहे तर हा व्हिडिओ पण जरा थोडा थोडा शेअर करा.